नमस्कार, माझे नाव सिद्धार्थ दिलीप गायकवाड, गाव चिखले, तालुका वाडा, जिल्हा पालघर. सुमनसुत फाउंडेशन आयोजित काव्यलेखन स्पर्धा, गट मोठा, आणि माझ्या कवितेचं नाव आहे विचार. ज्यांनी उद्धार केला साऱ्या जगाचा, ज्यांनी उद्धार केला साऱ्या जगाचा आज वापर होत आहे त्यांचा आणि त्यांच्या विचारांचा. ज्यांनी उद्धार केला साऱ्या जगाचा आज वापर होत आहे त्यांचा आणि त्यांच्या विचारांचा. जागोजागी आज सारे महापुरुष वाटलेत, जागोजागी आज सारे महापुरुष वाटले, तो तुझा आणि हा माझा, निळा तुझा आणि भगवा माझा, नुसते भांडत सुटलेत. नोट घ्यायची की चेक घ्यायचा,आम्ही हाच विचार करतो. आणि निवडणूक आली की मात्र आम्हाला महापुरुष आठवतो. आता ना खायचं ना कोणाला खाऊ द्यायचं, जगाला ओरडून सांगतो. आता ना खायचं ना कोणाला खाऊ द्यायचं, जगाला ओरडून सांगतो, पण निवडणुकीच्या आदल्या दिवशी खिचे भरून भरून घरी येतो. न्यायासाठी लढणारे ते न्याय देऊन गेले, परंतु तुम्हा आम्हाला अजूनही कळलं नाही की त्या महापुरुषांनी तुमच्या आमच्यासाठी काय काय केले. स्वार्थासाठी आम्ही सारे एकत्रही येतो, स्वार्थासाठी आम्ही सारे एकत्रही येतो, परंतु शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, मात्र घरीच ठेवून जातो. डोक्यावर घेणारी आजची तरुण पिढी त्या विचारांना डोक्यात कधी घेणार की महापुरुषांच्या नावावर नुसते बंगले बांधत राहणार. एक होतो आम्ही सारे, एक होतो आम्ही सारे, एकेकाळी एकत्रही होतो, परंतु आता पैसा सत्ता दिसली की धावत धावत जातो. बस झालं, बस झालं, आता सगळं काय संपूयात. प्रत्येकाच्या मनामध्ये ती क्रांतीची ज्योत जळवूयात. चला तर मग आपण सारे संघर्षाला जाऊ, चला तर मग आपण सारे संघर्षाला जाऊ. महापुरुषांचे विचार ते डोक्यावर न जाता ते डोक्यात घेऊ, डोक्यात घेऊ. थोडा विचार करा, बदल नक्की घडेल. धन्यवाद.